वस्तू वापरात आहे पण शब्द विस्मरणात गेला, ही सर्वात दुर्दैवी अवस्था. स्वयंपाकघरातल्या अनेक भांड्यांची हीच गत झाली आहे. आज असाच एक शब्द, ओगराळं म्हणजे काय असं जर कोणी तुम्हाला विचारलं तर त्याला फक्कडसा चहा पाजा. हॉटेलातला नाही, घरचा तर नाहीच नाही, चक्क चहाच्या दुकानातला, अगदी अस्सल आणि एकदम फक्कड. पण हे चहाचं दुकान कसं पाहिजे? त्यात फर्र आवाज करणारा स्टोव किंवा स्टोव म्हणा हवं तर असला पाहिजे. त्याच्यावर जाडजूड पितळी पातेलं असलं पाहिजे. त्यात खळखळ उकळणारं पाणी असलं पाहिजे. त्यात चहा पडला की सुगंध दरवळला पाहिजे. त्यात दूध आणि साखर पडली की तो वास आणखी जीवघेणा झाला पाहिजे. मग पितळी खलबत्त्यात कुटलेले मसाले त्यात पडले पाहिजेत आणि गंधांचा नुसता कल्लोळ उठला पाहिजे. आता या द्रावणाला उकळी फुटली की ती ढवळण्यासाठी तो इसम जे लांब दांड्याचं डावसदृश उपकरण वापरतो ते ओगराळं. एखाद्या चंबूला मागे लांब दांडी लावावी तसं दिसतं ते. पूर्वी पंक्तींमधून आमटी, मठ्ठा वगैरे वाढण्यासाठी या उपकरणाचा वापर होई. आजही अनेक घरांमधून ओगराळी असतात, पण हा शब्द मात्र आपण विसरू लागलो आहोत. त्याचं स्मरण करून द्यायचं होतं एवढंच. ओगराळ्याचा एखादा फोटो असेल तुमच्याकडे तर तो टाका कमेंटमध्ये, आणि तो नसेल तर तर काय, मारा चक्कर चहाच्या दुकानात, एक कडक स्पेशल कटिंग प्या आणि राहिलंच लक्षात तर त्या ओगराळ्याचा फोटोही काढा.